In Music, A one Music, Film Television and Social Media Studio, News Line National Social Media. Shri Rajendra Pandit sir, owner, In Music, A one Music, News Line Social Media, आपल्या संस्थेच्या माध्यमातून सोलापुरात बॉलिवूड आणण्याचा प्रयत्न करीत आहेत. यासाठी त्यांनी प्रसिद्ध बॉलिवूड अभिनेता दिग्दर्शक एजाज अहमद यांच्याशी संपर्क साधला आणि उन्हाळ्याच्या सुट्टीत चित्रपट अभिनयाचा कोर्स करण्याची विनंती केली. एजाज अहमद हे विद्यार्थ्यांना चित्रपटातील अभिनयाचे तपशील शिकवतील. या अभ्यासक्रमासाठी वयोमर्यादा सोळा ते सत्तर वर्षे आहे. थेअरी आणि प्रॅक्टिकल असा दोन महिन्याचा कोर्स असेल. या कोर्समध्ये विद्यार्थी बेसिक ते ॲडव्हान्स लेवल ॲक्टिंग शिकतील. अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर प्रत्येक विद्यार्थ्याला प्रमाणपत्र मिळेल. श्री राजेंद्र पंडित आणि त्यांची संस्था विद्यार्थ्यांना लघुपट आणि म्युझिक व्हिडिओ अभिनय करण्यासाठी संधी देणार आहेत. सोलापूरकरांनी या संधीचा लाभ घ्यावा. आज पत्रकार परिषदेत बोलताना श्री राजेंद्र पंडित सर आणि श्री एजाज अहमद यांनी या कोर्सबद्दल सविस्तर माहिती दिली.
ॲक्टिंग क्लासेस आता आम्ही सुरू करीत आहोत. बेसिकली तुम्हाला सांगायचं म्हणजे माझा इन म्युझिक चॅनल आहे मेट्रोकास्ट इंडिया प्रायव्हेट लिमिटेडवरती आणि न्यूज लाईन नॅशनल म्हणून माझं यूट्यूब चॅनल आहे. फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब, वेबसाईट सगळीकडं हा चॅनल दिसला जातो. ह्याच्यावरती आमच्या आता सध्या एक प्रोजेक्ट होता सोलापूर आयडल, तो शंभर टक्के सक्सेसफुल झाला आहे. त्याच्यानंतर आता सिंगिंग स्टार्स ऑफ इंडिया म्हणून प्रोजेक्ट चालू आहे, तो प्रोजेक्ट पण सक्सेसफुल झाला आहे. भरपूर सोलापूर आणि सोलापूरच्या बाहेरचे लोक आमच्या स्टुडिओमध्ये येतात. आपल्या स्टुडिओचं नाव आहे A one film television and social media studio. हा जुळे सोलापूरला आहे, डीमार्टजवळ. तर आता बेसिकली आम्ही काय करतोय, ॲक्टिंग स्कूल चालू करतोय. एजाज अहमद सर मित्र आहेत आणि बॉलिवूडमध्ये त्यांचं चांगलं प्रस्थ आहे. ऑलरेडी त्यांनी सहा पिक्चर्सचं डायरेक्शन केलेलं आहे. वेब सिरीज ते बनवतात, शॉर्ट फिल्म्स बनवतात. मग असंच मित्रत्वामध्ये बोलता बोलता आमचं असं ठरलं की सोलापूरला आपल्याला सॉलिवूड बनवायचं आहे. तर सॉलिवूड बनवण्यासाठी आपल्याला बेसिकली काय करावं लागेल, तर बेसिकली सगळ्यात आधी सोलापूरच्या लोकांना ॲक्टिंग शिकवलं पाहिजे. ॲक्टिंग जर लोक शिकले तर ॲक्टिंग शिकून आपण त्यांच्याकडून शॉर्ट फिल्म्स बनवून घेऊ शकतो, त्याच्यानंतर आपण वेबसिरीज बनवून घेऊ शकतो आणि त्याच आपल्या सोलापूरच्या लोकांना आपण प्लॅटफॉर्म देऊ शकतो. आज आम्ही सिंगिंग लाईनमध्ये सक्सेसफुल झालो आहोत. आम्ही सोलापूर डिस्ट्रिक्टमधून चांगल्या सिंगर्सला एक प्लॅटफॉर्म दिला आम्ही इन म्युझिक चॅनलला आणि न्यूजलाईन नॅशनलला, आणि सोलापूर डिस्ट्रिक्टमध्ये चांगले सिंगर्स आज गात आहेत. ते आता चांगल्या लेवल आता महाराष्ट्र आयडल म्हणून प्रोजेक्ट पण आम्ही घेतला आहे. इंडियन आयडलसारखा तो प्रोजेक्ट होणार आहे. एक मेला महाराष्ट्र डेच्या दिवशी तो डिक्लेअर होतोय प्रोजेक्ट.
आणि हा आता सबस्टिट्यूट साईड बाय साईड आता आम्ही ॲक्टिंग स्कूल चालू केलेलं आहे. सिंगिंगचा सक्सेस झाला याचा अर्थ ॲक्टिंगचं पण सक्सेसफुल होणार आहे. आणि नॉमिनल रेट्समध्ये आम्ही ते करतो आहोत. रिझन हे आहे की सोलापूर आहे, सोलापूरमध्ये लोकांची पेइंग कॅपॅसिटी कमी आहे, पण टॅलेंट आहे. या टॅलेंटला वाव नाही आहे, या टॅलेंटला स्कोप नाही आहे, या टॅलेंटला मुंबईमध्ये कोणी विचारत नाही. पण या टॅलेंटला जर मुंबईला विचारायचं असेल तर आम्हाला त्यांना उचलावं लागणार, आम्हाला त्यांना ट्रेनिंग द्यावं लागणार, आम्हाला शॉर्ट फिल्म्स बनवावं लागणार, आम्हाला वेब सिरीज बनवावं लागणार. म्हणजे बेसिकली जर तुम्ही बघितलं तर आम्हाला सोलापूरला सॉलिवूड बनवायचं आहे. हा आमचा बेसिक इंटेन्शन आहे, ही आमची आयडिया आहे.
नमस्कार मित्रांनो, मी एजाज अहमद, आपल्या सोलापूरचा सुपुत्र आहे. सध्या मुंबईत बॉलिवूडमध्ये चित्रपट बनवतो. यापूर्वी जेवढे माझे चित्रपट निर्माण झाले, दिग्दर्शन केलेले आहे, त्याची सर्व पत्रकार परिषद आपण इथे दोन हजार नऊ वर्षी पण घेतली होती, दोन हजार चौदा वर्षी, दोन हजार सात सतरा वर्षी. तर आपल्यामधील फार जण जाणत असतील मला, जे लोक जाणत नाहीत त्यांना मी सांगतो की आता माझी एक वेबसिरीज येत आहे ॲमेझॉनवर, रॉंग डिसिजन म्हणून. तर सोलापूर सोडून मला साधारण बारा तेरा वर्ष झालेत, आता मुंबईत स्थायिक आहे. जी जे कष्ट करून मी सोलापूरहून मुंबईला गेलो, ते कष्ट इथल्या इतर लोकांना, विद्यार्थ्यांना होऊ नये म्हणून माझी एक अशी इच्छा होती की इथे लोकल स्टुडंट्सना आपण ॲक्टिंग वगैरे शिकवावं म्हणून. आणि त्यात आमच्या राजेंद्र पंडित यांचा साथ आपल्याला मिळालेला आहे. त्यांनी मला अनुरोध केलं की आपण या सोलापूरला शनिवारी रविवारी दोन दिवस इथल्या विद्यार्थ्यांना ॲक्टिंगचे टिप्स देऊन जा, आणि आम्ही होकार दिलेला आहे. आता हे क्लासेस सत्तावीस तारखेपासून सुरू होत आहे. मी माझं जेवढं पंधरा वर्षाचा बॉलिवूडचा एक्सपिरियन्स आहे, ॲक्टिंग शिकवण्याचा एक्सपिरियन्स आहे, ते इथल्या विद्यार्थ्यांना देईन. आणि I hope की आपण मीडियाचे लोक पण आम्हाला प्रोत्साहन द्या.
अधिक माहितीसाठी श्री राजेंद्र पंडित सर यांच्याशी संपर्क साधा. A one film television and social media studio, Solapur. संपर्क seven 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 zero zero two seven eight six nine.
Newsline national channel YouTube channel को सब्सक्राइब करना मत भूलिए और इसको लाइक करना मत भूलिए.